ZEE24NEWS.
ऑफिसरचं करायचं काय? या प्रशासनाने बीएमसी ऑफिसरचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो. या बीएमसी वर या प्रशासनाने बीएमसी वॉर्ड ऑफिसरचं करायचं काय?
वंचित बहुजन युवा आघाडीचा चेंबूर महानगरपालिका एम वार्ड पश्चिम वर चिंपाट मोर्चा. वारंवार तक्रार करून देखील एम वार्डचे प्रशासन दखल घेत नाही. आशिया खंडातील सर्वात श्रीमंत अशी संस्था म्हणजे मुंबई महानगरपालिका. या महानगरपालिकेकडे शौचालयासाठी देखील फंड नाही. याबाबत स्थानिक जनतेमध्ये रोष. वंचित बहुजन युवा आघाडीने जनतेच्या या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी पहा महानगरपालिकेच्या एम वार्डवर काढला चिंपाट मोर्चा. पहा संपूर्ण बातमी आणि मांडा या बातमीबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत. बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि आपल्या हक्काचे चॅनल ZEE24NEWS आत्ताच सबस्क्राईब करा.
शिंदे, आपण पाहता ZEE24NEWS. ZEE24NEWS मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सध्या उभा आहे मी मुंबई महानगरपालिका एम वॉर्ड पश्चिम येथे वंचित बहुजन युवा आघाडी चे पदाधिकारी आहेत, त्यांनी इथे मोर्चा आणलेला आहे, चिंपाट मोर्चा आहे. त्या मोर्चाचं नेमकं काय कारण आहे आपण जाणून घेऊ. सर, ZEE24NEWS मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला परिचय आणि हा जो चिंपाट मोर्चा आहे त्याचं मुख्य कारण काय?
मी चेतन अहिरे, वंचित आघाडीचा मुंबई प्रदेश अध्यक्ष आहे. आज या चेंबूर तालुक्यामधले जे प्रामुख्याने नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते घेऊन युवा आघाडीच्या माध्यमातून आम्ही हा मोर्चा काढलेला. त्या मोर्चाचे प्रमुख मागण्या अशा आहेत की या विभागामध्ये जे शौचालय आहेत त्याची अगदी खूपच वाईट परिस्थिती आहे. नळ तुटलेले आहेत, बाथरूमचे दरवाजे तुटलेले आहेत, भांडे तुटलेले आहेत. काही शौचालय व्यवस्थित आहेत ते रात्री 10च्या नंतर बंद होतात. रस्त्यांची अवस्था बरोबर नाही आहे. त्याच्यानंतर इथे जे आरोग्य सेवा असतात त्या सगळ्या ठप्प आहेत. असे विविध प्रश्न घेऊन वंचित बहुजन आघाडीचे जे प्रभाग समन्वयक आहेत, युवक आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांच्या माध्यमातून एक आम्ही हा मोर्चा इथे घेऊन आलो होतो. वॉर्ड ऑफिसरांना आम्ही एक बालडी सुद्धा गिफ्ट दिलेली आहे, जे चिंपाट आहे. आणि वॉर्ड ऑफिसरांनी लगेचच आमच्या समोरच एक 4 अधिकारी होते, त्यांना सूचना केलेल्या आहेत की लवकरात लवकर हे प्रश्न सोडून द्या.
हे जे प्रश्न आहेत किती दिवसापासून प्रलंबित होते आणि आपल्याला याबद्दल या अगोदर आपण तक्रार केली होती का, का हा पहिली वेळ आहे?
आमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही वॉर्ड ऑफिसरना एवढा मोठा एक बंचच दाखवला. त्या बंच एवढा बंच भरून कागदपत्र पत्रव्यवहार जो आहे तो आमच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि जेव्हा त्याला व्यवस्थित उत्तर आले नाही, जेव्हा त्याला रिप्लाय आला नाही, तेव्हा कुठेतरी आम्हाला हा मोर्चा काढण्यासारख्या परिस्थिती त्यांनीच उद्भवली गेली.
मग याचं कारण काय? ही जी दिरंगाई आहे, तक्रारीची जे दखल घेत नाहीत, या दिरंगाईचं कारण काय वाटतं तुम्हाला?
महानगरपालिका ही नेहमीच असे काहीतरी कारण देत असते. आताही त्यांनी कारण दिलेलं आहे, फंड नाहीये, फंड कोण नाही वगैरे वगैरे. परंतु जर प्रशासन सुरू आहे, त्यांचा पगार जर सुरू आहे, तर नागरिक सुविधा सुद्धा सुरूच असल्या पाहिजे.
मुंबई महानगरपालिका एशियाची सर्वात श्रीमंत अशी संस्था आहे. जर त्यांच्याकडे फंड नसेल तर तुम्हाला काय वाटतं, फंड नाही हे त्यांचं जे उत्तर आहे, तुम्हाला वंचित बहुजन युवा आघाडीला हे पटतं?
नक्कीच आम्ही ते सांगितले की ते नेहमीच असे उडवाउडीची उत्तर देत असतात, परंतु आम्ही त्यांना पटवून दिलंय की तुम्ही जर नागरिकांचे काम करणार असाल तर आम्ही तुम्हाला चिमटे घेण्यासाठी किंवा तुमच्या कान पिळण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून येत राहू.
आता जे तुमचे वॉर्ड ऑफिसर आहेत, जे आयुक्त आहेत, त्यांची जी चर्चा झाली ती सकारात्मक आहे? तुम्ही खुश आहात की अजूनही तुमच्या मनामध्ये शंका आहे की ज्यांनी जे तुम्हाला आश्वासन दिलंय ते पूर्ण होईल की नाही?
नाही, आता आंदोलन म्हटल्यानंतर ते आता तर आम्ही निवेदन दिले, निवेदनच्या माध्यमातून मी सगळ्या कार्यकर्त्यांना आता सूचना केलेल्या आहे की आता त्याचा पाठपुरावा करायचा आहे. काम होत नसतील तर वारंवार इथे येऊन त्यांच्याकडनं ते करून घ्यायचं. आणि आता जरी त्यांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलं असेल, परंतु जोपर्यंत नागरिकांचे काम होत नाही तोपर्यंत आम्ही काय आनंद व्यक्त वगैरे करत नाही.
आपण काही आनंद व्यक्त करत नाही, कारण का जोपर्यंत नागरिकाच्या समस्या सुटत नाहीत, प्रश्न सुटत नाहीत, तोपर्यंत हा लढा असाच सुरू राहणार आहे. मी विनोद शिंदे, आपण पाहता ZEE24NEWS, Mumbai.